जवळपास वीस वर्षांनी दुरावलेलं ठाकरे कुटुंब मुंबईच्या वरळी डोममध्ये एकत्र आल्याचं बघायला मिळालं. यामध्ये ठाकरे गट आणि मनसेचे जुने नेते आणि सगळेच कार्यकर्ते यांच्यासाठी फार प्रेरणादायी ठरलं. काही वर्षांपूर्वी हेच भाऊ त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी वेगळे झाले, मात्र आता तेच भाऊ पुन्हा एकदा मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून एकत्र आलेत. त्यांचं एकत्र येणं हे त्यांच्या चाहत्यांसाठी एक वेगळा आशेचा किरण होता, पण तोच महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळातील वेगवेगळे मेसेज देऊन गेला. सध्या त्याचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. त्यात मग राज्यातला सगळ्यात मोठा सत्ताधारी पक्ष असलेला भाजप असो की ज्यांच्या रक्तात मूळ शिवसेना भिनलेली आहे अशी शिंदेंची शिवसेना असो की मग वैचारिक तडजोडीतून मविआत आलेली काँग्रेस असो, नाहीतर मग दोन गटात विभागली गेलेली राष्ट्रवादी असो, ठाकरे बंधूंचा हा बंधुभाव सगळ्याच पक्षांसाठी राजकीय समीकरणांची पुन्हा जुळवाजुळव करायला लावणारा ठरू शकतो. पण तो कसा? ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने मुंबईची राजकीय गणितं कशी सेट होणार आहेत, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मंडळी, शनिवारी म्हणजेच पाच जुलैला मुंबईच्या वरळी डोममध्ये ठाकरे बंधूंचा मराठी भाषा विजयाचा विजयी मेळावा पार पडला, ज्यात पहिलीपासून हिंदी सक्ती करणारा राज्य सरकारचा जो आदेश होता तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर मागे घेण्याची वेळ ओढावल्याने त्याचा जल्लोष करण्यासाठी या मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र त्यातून मराठीच्या जल्लोषासोबतच ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचाही जल्लोष बघायला मिळाला. अर्थात हे एकत्रीकरण कौटुंबिक बंधुभावाचं असेल की राजकीय तडजोडींचं ते आगामी काळात कळेलच, पण या मेळाव्यातील दृश्य ही महाराष्ट्रातल्या इतर पक्षांना राजकारणाचा सारीपाट पुन्हा मांडायला लावणारी होती, एवढं मात्र नक्की. त्यात आता जर भविष्यात हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकीय व्यासपीठावर अनेक समीकरणं नव्याने मांडली जातील. याचा सत्ताधारी महायुतीच्या गटात असा परिणाम दिसू शकतो, तसाच तो विरोधातील महाविकास आघाडीमध्येही दिसू शकतो. त्यामुळे या मेळाव्यानंतर सगळेच राजकीय पक्ष सतर्क झालेत, ज्यात कोणी दोन्ही ठाकरेंवर टीका करते तर कोणी फक्त उद्धव ठाकरेंना लक्ष्य करते. बरं, यातही Raj Thackrey आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा सर्वात मोठा आणि थेट परिणाम होण्याची शक्यता आहे ती शिंदे गटावर. बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसा आपणच चालवत असल्याचा दावा करणाऱ्या शिंदेंना आता बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आणि त्यांचा राजकीय मुशीत तयार झालेला पुतण्या यांच्याशी त्या वारशासाठी थेट दोन हात करावे लागतील. शिवाय मोठ्या प्रमाणावर मराठी मतदारांमध्ये ठाकरे घराण्यासाठी असणाऱ्या सॉफ्ट कॉर्नरमुळेही शिंदे गटाला त्यांच्या धोरणात मोठा बदल करावा लागू शकतो, कारण यांची झालेली युती विखुरलेली मराठी मतं एकवटण्यासाठी मोठी मदत होऊ शकते, ज्यामुळे ठाकरे बंधूंची एकत्रित ताकद वाढणार आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे यासारख्या शहरी भागात दोन्ही पक्षांना मोठं यश मिळू शकतं. त्यामुळे मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ पूर्णपणे बदलू शकते.
त्यातही ठाकरे घराण्यातील दोन भावंड एकत्र येत असताना एकनाथ शिंदेंना बाळासाहेबांचा वारसा आपल्याकडेच आहे हे मतदारांच्या मनावर बिंबवण्याचं मोठं आव्हान असेल. विशेषतः ऐन पालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरी मराठी मतदारांमध्ये याचे उमटणारे पडसाद सत्ताधारी महायुतीसोबत शिंदे गटासाठीही आव्हान देणारे असतील. दुसरी गोष्ट, आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी रंगणार आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधू एकत्र येण्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवू शकतो. त्यात गेल्या विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बत्तीस जागा स्वबळावर जिंकल्यानंतर भाजपानं महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्थान भक्कम केले. या निवडणुकीतील आकडेवारीनुसार भारतीय जनता पक्षाकडे महाराष्ट्रातील सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतं आहेत. त्यांच्या पाठोपाठ काँग्रेसला मतं मिळाली असली तरी काँग्रेसपेक्षा भाजपाची मतं जवळपास दुप्पट आहेत. काँग्रेसला बारा पूर्णांक बेचाळीस टक्के मतं मिळाली. पण ठाकरेंच्या युतीमुळे भाजपाच्या या मराठी वोट बँकलाही धक्का बसण्याची शक्यता आहे. यातच भर म्हणजे महापालिकांच्या निवडणुकाही येत आहेत. पण त्यात जर ठाकरे गटाला यश आलं तर दोन हजार एकोणतीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाला या युतीचं मोठं आव्हान उभं राहू शकतं. सध्या भाजपाचं हिंदुत्व विरुद्ध ठाकरेंचं हिंदुत्व मराठी अशी लढाई होऊ शकते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा एकत्रित सामना करताना भाजपाला नव्याने राजकीय समीकरणं मांडावी लागू शकतात. प्रामुख्याने शहरी आणि निम शहरी भागातील मराठी मतदार ठाकरेंच्या मागे जाणार नाही याची खात्री करण्यासाठी भाजपाला वेगळं धोरण राबवावं लागू शकतं असं सांगितलं जातंय. यानंतर आहे काँग्रेस. सध्या या दोन नेत्यांच्या एकत्र येण्यानं काँग्रेसही पेचात आहे, कारण हिंदुत्व आणि मराठी राजकारणाच्या मुद्द्यांभोवतीच महायुती आणि महाविकास आघाडी यांचं सध्याचं राजकारण फिरत असताना काँग्रेस समोर मोठा पेच निर्माण होऊ शकतो. जर Raj Thackrey मित्रपक्षांच्या फळीमध्ये दाखल झाले तर त्यांच्यासोबत मित्रपक्षांच्या आघाडीत राहायचं की नाही या प्रश्नाचं निश्चित उत्तर काँग्रेसला शोधावं लागेल. अजूनपर्यंत तरी काँग्रेसने या मुद्द्यावर सोयीस्कर मौन बाळगले. अमराठी नागरिकांबाबत राज ठाकरेंच्या पक्षाची आक्रमक भूमिका आणि मुस्लिम विरोधी राजकारण यामुळे काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष प्रतिमेला धक्का बसण्याची शक्यता आहे. विशेषतः महाराष्ट्राबाहेर काँग्रेसला या आघाडीचा फटका बसू शकतो. मनसेसारख्या पक्षाशी केलेली आघाडी कशी योग्य आहे हे महाराष्ट्राबाहेर पटवून देताना काँग्रेसला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे काँग्रेसकडून राज ठाकरेंबाबत सध्या वेट अँड वॉचची भूमिका घेण्यात आल्याचं समजतंय. शिवाय सध्या भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी Uddhav Thackrey यांच्याकडील निम्म्यापेक्षा अधिक माजी नगरसेवकाला गळाला लावलंय. त्या जोरावरच भाजपकडे आता शंभर माजी नगरसेवक आहेत, तर एकनाथ शिंदे यांचा आकडा देखील लवकरच पन्नास माजी नगरसेवकाचा होणार आहे. त्यामुळे भविष्यात या दोन्ही पक्षाने एकत्र येत निवडणूक लढवली तर आकडा बहुमताच्या पुढे जाऊ शकतो असं चित्र होतं. मात्र ठाकरे बंधू एकत्र येण्याचा परिणाम महायुतीच्या या गणितावर होणार आहे. बाकी आकडेवारी आणि मतदारांची मानसिकता बघता ही मनसे आणि शिवसेना Uddhav Thackrey यांच्या शिवसेनेची युती महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ पूर्ण बदलू शकते असं दिसते. बाकी या सगळ्या शक्यतांवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.